डॉक्टर भानुदासजी डेरे इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी. जुलै सोळा रोजी सकाळी डॉक्टर भानुदासजी डेरे इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये संस्थेच्या संचालिका सौ अंकिता श्रीराज डेरे पाटील, कार्यकारी अधिकारी सौ आशालता शेट्टी, प्राचार्य सौ रेखा दौलत पवार, उपप्राचार्य प्राथमिक विभाग सौ स्मिता राजेश गुंजाळ यांच्या शुभ हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची पूजा करून व शाळेच्या गायन व वादन वृंद यांच्या सुमधुर आवाजात विठ्ठलाच्या आरतीचे गायन झाले. वारकरी वेशभूषात विद्यार्थिनींनी विविध अभंगावर लेझिम व टाळ वाजवत रिंगण करून नयनरम्य व विलोभनीय असे नृत्य सादर केले. त्यानंतर शाळेची दिंडी संगमनेर शहरातील जुना अकोले बायपास येथील विठ्ठल मंदिराकडे मार्गस्थ झाली. सर्वांच्या पुढे विठ्ठल रुक्मिणीची पालखी व त्या पाठोपाठ ट्रॅक्टरमध्ये विठ्ठल रुक्मिणी व भालदार चोपदारच्या वेशभूषेत विद्यार्थी होते. त्यांच्या पाठीमागे लेझिम नृत्य करणारे विद्यार्थी व टाळाचा गजर करणारे विद्यार्थी आणि सरतेशेवटी सर्व विद्यार्थी विठ्ठलाचा जयघोष करत दिंडी विठ्ठल मंदिराकडे मार्गक्रमण करत होते. हे मनमोहक दृश्य टिपण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा लोकांनी गर्दी केली होती. गायन व वादन वृंदांच्या सुरमय अभंगाने सारे वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. विठ्ठल मंदिरापर्यंत दिंडी पोहोचल्यानंतर विठ्ठल मंदिरात पुन्हा एकदा पूजा करून आरती गायन करून दिंडी विठ्ठल नामाच्या गजराने सारे वातावरण दुमदुमले. दिंडी शाळेत पोहोचल्यानंतर विद्यार्थिनी खाऊचे वाटप करण्यात आले. या निमित्त संगम सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदासजी डेरे पाटील, उपाध्यक्ष तथा युवा नेते ॲडव्होकेट श्रीराज भानुदास डेरे पाटील, संचालिका सौ अंकिता श्रीराज डेरे पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सौ आशालता शेट्टी, प्राचार्य सौ रेखा दौलत पवार, उपप्राचार्य प्राथमिक विभाग सौ स्मिता राजेश गुंजाळ यांनी विठ्ठलाला साकडे घातले की महाराष्ट्रात चांगला पाऊस होऊन बळीराजाला सुखी होऊ दे व विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल घडू दे, अशी प्रार्थना करत या दिंडी सोहळ्याची सांगता झाली आहे. महासत्ता न्यूज साठी नवनाथ वावरे, संगमनेर.